मंडळी, बेरोजगार युवक सहज व्यवसाय करू शकतील असे पाच वेगवेगळे मुद्दे आहेत. त्यातला पहिला आहे, कौशल्यानुसार तुम्हाला तुमचा उद्योग निवडता येऊ शकतो. म्हणजेच लेखन असेल, डिझायनिंग असेल, त्यासोबतच कोडिंग असेल किंवा विमा, उद्योग, गृह खरेदी विक्री सल्लागार वगैरे सारख्या ठिकाणी तुम्हाला काम करता येऊ शकेल. तुम्ही ज्यावेळेला तुमच्या कौशल्याने या कामाला लागाल त्यावेळेला तुम्हाला कामाचा कंटाळा येणार नाही आणि अधिकाधिक पद्धतीने तुम्ही लोकांची सेवा करू शकाल. म्हणजेच चांगल्या उत्पन्नासाठी तुम्ही कौशल्यानुसार व्यवसाय निवडणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतरचा पुढचा मुद्दा येतो ई कॉमर्स. ई कॉमर्समध्ये सुद्धा अलीकडच्या काळामध्ये खूप मोठी संधी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्म खूप मोठं झालेलं आहे आणि अनेक उत्पादनं आज बऱ्याचदा दुकानाच्या किमतीपेक्षा काही प्रमाणामध्ये समप्रमाणात किंवा कधीकधी कमी किमतीमध्ये ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मिळतात. म्हणजे तुम्ही त्या प्लॅटफॉर्मचा जर भाग झालात तर निश्चितपणे तुम्हाला व्यवसाय करता येतो, तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळवता येतं आणि तुमचं भांडवल अत्यंत कमी असतं तरीसुद्धा एका चांगल्या उत्पन्नाचे भागीदार तुम्ही होऊ शकता. त्यानंतर आहे फूड डिलिव्हरी. एक खूप चांगला पर्याय आहे. जगात लोकसंख्या वाढते आहे, देशात वाढते आहे. अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ बाहेर निघत आहेत. काही ठिकाणी तरीसुद्धा लोकांना घरच्या जेवणाबरोबरच हॉटेलचं जेवण आणि हॉटेलच्या जेवणाबरोबर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून जेवण मागवणं उत्तम दर्जाचं आणि त्याचा आस्वाद घेणं हे आवडतं. म्हणूनच झोमॅटो, स्विगी, उबर it's सारख्या उद्योगामध्ये सुद्धा त्यांच्याकडं तुम्ही काम करून कमी भांडवलामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं इन्कम मिळवू शकता. म्हणजे फूड डिलिव्हरी हा एक चांगला पर्याय आहे. आता ट्युशन क्लासेसच्या बाबतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांना शालेय, महाविद्यालयीन वर्गाध्यापनापेक्षा आणि वर्ग अध्ययनापेक्षा सुद्धा स्वयं अध्ययनासाठी ट्युशन क्लासेसची खूप आवड निर्माण झालेली आहे. तो एक खऱ्या अर्थानं फंडा झालेला आहे, आवड झालेली आहे. त्याचाही फायदा आपणाला नवीन युवकाला आणि बेरोजगार युवकाला घेता येऊ शकतो. तुम्ही ज्या विषयामध्ये स्वतः तज्ज्ञ आहेत असं वाटतं त्या विषयाची ट्युशन क्लासेस तुम्ही चालू करायला हरकत नाही. जर तुम्ही असे ट्युशन क्लासेस चालू केले तर हळूहळू तुमची विद्यार्थीप्रियता वाढेल आणि चांगल्या पद्धतीची कमाई तुम्हाला करता येऊ शकते. यानंतर राहिलं social media management. Social media मॅनेजमेंटमध्ये सुद्धा व्यवसाय व्यक्तीसाठी आणि सोशल मीडियासाठी सुद्धा करता येऊ शकतो. जसं अकाउंट मॅनेज करून तुम्ही ते काम करू शकता. ह्याचा अर्थच असा आहे की तुम्हाला ज्याच्यात रुची आणि कौशल्य आहे ते कोणतंही काम तुम्ही करू शकता. पण त्यासोबत खरं तर सामाजिक भान ठेवणारा प्रश्न हा मला वाटला, कारण मुलांची लग्न खास करून आता अलीकडं होताना बऱ्याच अडचणी येत आहेत. मुलींची संख्या काही प्रमाणामध्ये घटल्यामुळं मुलांच्या तुलनेमध्ये युवकांना लग्नासाठीचे पर्याय शिल्लक नाहीत. आणि मग ज्यावेळा खऱ्या अर्थानं नवरदेवांची स्पर्धा चालू होते आणि वधूला निवडायला वेगवेगळे पर्याय सापडतात, त्यावेळेला मात्र कर्तृत्ववान पुरुषाची, युवकाची निवड केली जाते. आणि असं कर्तृत्ववान होण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा बेरोजगारी सोडून उद्योगी व्हावं लागेल. तो स्वयंरोजगार तुम्ही तुमच्या पायावर सुरू करून एक महान उत्पन्न घेणारा मोठा माणूससुद्धा तुम्ही बनू शकाल. अर्थात ते बनण्यासाठीचा कालावधी लागेल, पण ज्यावेळेला वधू पिता किंवा वधू किंवा त्यांच्याकडची मंडळी एखादा चांगला युवक शोधतात, तो युवक खऱ्या अर्थानं स्वयंरोजगारी असला पाहिजे, संपन्न असला पाहिजे, तो निर्व्यसनी असला पाहिजे, तो ज्ञानी असला पाहिजे आणि त्याला कालानुरूप आपल्या घरातलं उत्पन्न वाढवता आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी बघत असतात. म्हणूनच बेरोजगार युवकांना या 5 पर्यायामधून आपलं करिअर घडवण्याची चांगली संधी आहे. म्हणून लक्षात घ्या बंधू आणि भगिनींनो, आपल्या मुलामुलींसाठी आणि जे कोणीही बघतात त्यांच्यासाठी सुद्धा किंवा आपल्या इतरांना सांगण्यासाठी सुद्धा बेरोजगार युवक सहज व्यवसाय जे करू शकतात त्याच्यामध्ये कौशल्यानुसार करू शकतात. दुसरं आहे ई कॉमर्ससारखं माध्यम उपलब्ध आहे. फूड डिलिव्हरी त्यांच्यासाठी अत्यंत चांगली आहे. ट्युशन क्लासेस आहेत, सोशल मीडिया मॅनेजमेंट आहे. या सर्व माध्यमातून त्यांना यशस्वी होता येईल आणि सुखी जीवन जगता येईल. आमच्या ठरल्याप्रमाणे तुमच्या दिवसभराच्या सर्व कामासाठी शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा आनंदात जावो. आणि मंडळी, उद्याच्या दिवसाचा प्रश्न आहे, मग नवीन तरुण युवतीसुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहू इच्छितात, त्यांच्यासाठी कुठले कुठले व्यवसाय पर्याय आहेत? बघा, नवयुवतींना स्वयंरोजगारी होत असताना कोणकोणते पर्याय आहेत या विषयावरचा आपण पुढचा व्हिडिओ द्यावा असं आत्ताच आलेल्या फोनवरून मला समजलं आणि त्यानुसार आम्ही येता व्हिडिओ हा त्या विषयावर देऊ. चला, मी तुमची रजा घेतो. तुमचा होस्ट कमलाकर सावंत. धन्यवाद. शुभ दिन.